रॉय या चित्रपटातलं जॅकलिन फर्नांडिसचं चिटिया कलाइया हे गाणं तुम्ही ऐकलं असेल किंवा रागिनी एम एम एस टू मधलं सनी लिओनीचं बेबी डॉल मी सोने दी हे तरी नक्कीच ऐकलं असेल. ही दोन्ही गाणी बॉलिवूडमध्ये आणि भारतात जबरदस्त गाजलेली होती आणि ही गाणी तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल की एका मराठी माणसानं लिहिलेली आहेत. मराठी म्हणण्यापेक्षा एका मराठा माणसानं लिहिलेली आहेत असं म्हणूया. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे या मराठा माणसाचं नाव आहे सब्ज अली बुगती. नाव ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण सब्ज अली बुगती यांचं हे गाणं तुम्ही यूट्यूबवरती जाऊन बघू शकता. हे सब्ज अली बुगती हे बलुचिस्तानमधले मराठा आहेत, जो बलुचिस्तान पाकिस्तानमध्ये आहे आणि मागच्या दोन दिवसापासून चर्चेत आहे, कारण तिथं बलोच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानमध्ये एक ट्रेन हायजॅक केलेली आहे. जसं सब्ज अली बुगती हे मराठा आहेत, तसं चंगेज खान नावाचे एक बुगती देखील आहेत जे मराठा आहेत. वाडेरा दीन Bugati Maratha असे अनेक मराठे बलुचिस्तानमध्ये राहतात आणि हे सगळे मराठे फक्त बलुचिस्तानमध्ये राहत नाहीत, तर ते तिथं आपलं मराठा ट्रेडिशन, आपली मराठा संस्कृती जमेल तशी आज देखील जपत आहेत, ते मुस्लिम असले तरी. या पाकिस्तानमधल्या मराठ्यांना जर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही फेसबुकवरती या लिंक्सवरती किंवा या प्रोफाईल्सवरती जाऊन ते शोधू शकता, त्यांना भेटू शकता, त्यांचे कस्टम्स, त्यांचे व्यवहार किंवा त्यांचे व्हिडिओज पाहू शकता. मराठा ट्राईब हे याच पाकिस्तानातल्या मराठ्यांचं फेसबुक पेज. थोडंसं शॉकिंग वाटलं असेल आणि प्रश्न पडला असेल की एवढे सारे मराठे मग पाकिस्तानात गेले कसे आणि तिथे जाऊन ते काय करतायत. पण काहींना हे देखील माहिती असेल की दोन वर्षापूर्वी प्रवीण तरडे यांचा बलोच नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटात देखील एक सत्य दाखवलं होतं की पानिपतानंतर पराभूत झालेल्या मराठ्यांच्या हजारो स्त्री पुरुषांच्या नशिबी काय आयुष्य आलं होतं हे सांगणारा तो चित्रपट होता. तर मग मराठ्यांच्या पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमध्ये जाण्यामागची गोष्ट काय, त्याचा मागचा इतिहास काय, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. दहा जानेवारी सतराशे एकसष्ट ला पानिपतच्या युद्धात दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरपल्या आणि लाख बांगडी फुटली असं म्हणतात. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि जवळजवळ बावीस हजार मराठा युद्ध कैदी अहमदशाह अब्दालीच्या कैदेत पडले. हे बावीस हजार लोक कैदेत पडायच्या अगोदर कितीतरी हजार मराठे दक्षिणेच्या, उत्तरेच्या वेगवेगळ्या दिशांनी पळून गेले, पण हे बावीस हजार मराठा लोक मात्र अब्दालीला सापडले आणि त्यांना घेऊन अब्दाली दिल्ली, पंजाब या मार्गानं अफगाणिस्तानला जायला निघाला. सियारुल मुखत्तिरीन या इतिहासकारानं या युद्धकैद्यांचं अशा तऱ्हेनं वर्णन केलं आहे की त्यात तो म्हणतो, दुःखी युद्धकैद्यांच्या लांबच लांब रांगा करण्यात आल्या आणि त्यांना थोडे बहुत अर्धे कच्चे अन्न व पाणी देण्यात आले. युद्ध संपल्यानंतर जे काही स्त्री पुरुष, स्त्रिया आणि लहान मुले वाचली त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आले, अंदाजे बावीस हजार. त्यातले बरेचसे लोक मोठ्या हुद्द्यावरचे होते. तुटपुंजी वस्त्रे आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये दोन तीन महिने राहिलेल्या या लोकांना पुढे बोलनखिंडीतून अफगाणिस्तानकडे जाणारा प्रवास झेपणार नाही हे अब्दालीच्या लक्षात आले. याशिवाय बलुचिस्तानचा एक शासक होता, त्याचं नाव होतं मीर नासिर खान नुरी. अब्दालीला पानिपतच्या युद्धासाठी पंधरा हजार सैनिक अताई खानाच्या नेतृत्वाखाली या नुरीनं पुरवले होते. त्याच्या बदल्यात नासिर खानाला पैसे द्यायला मात्र अब्दालीकडे पैसे उरले नव्हते. तेव्हा अब्दालीनं सांगितलं की हे बावीस हजार युद्ध कैदी तू तुझ्याकडे ठेव, आणि त्यानुसार मग हे बावीस हजार मराठे बलुचिस्तानमध्ये पोचले ते या नुरीकडं, आणि बलुचिस्तान हेच मग या मराठ्यांचं आश्रयस्थान झालं. पानिपतमध्ये जे बलुची सैन्य लढलं ते काही सगळं एका जातीचं नव्हतं, ते वेगवेगळ्या जमातींचं होतं. मग या युद्ध कैद्यांची विभागणी देखील त्या वेगवेगळ्या जमातींमध्ये करण्यात आली. बुगटी, मर्री, मजारी, रायसोनी, गुरचानी अशा या जमातींमध्ये मग मराठा विभागले गेले. त्यामुळे या मराठ्यांना देखील मग Bugati Maratha, मजारी मराठा, रायसोनी मराठा अशी वेगवेगळी उपनावं मिळाली. त्यापैकी बुगटी मराठ्यांची सर्वात जास्त माहिती उपलब्ध आहे. या बुगटी मराठ्यांच्या मध्ये मग इतर पोट जमातीमध्ये परत मराठे विभागले गेले. बहुसंख्य मराठे हे कालपर, मसोनी, शाबानी, नोथानी, पिरोजानी आणि रहेजा या बुगटी जमातींमध्ये विभागून देण्यात आले. पण तरीही या मराठ्यांना गुलामगिरीचे जीवन जगावं लागत होतं. अखेर एकशे पंच्याऐंशी वर्षांनी एकोणीसशे चव्वेचाळीस साली नवाब अकबर खान बुगटी यांनी या मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता केली. तोपर्यंत एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत हे मराठे बलुचिस्तानमध्ये गुलामगिरीचं जीवन जगत होते. बलुचींचे जे कायदे होते त्यांना जिरगा असं म्हणत. एखाद्या बलूच व्यक्तीनं जर एखाद्या मराठा व्यक्तीचा जर खून केला तर त्याला गुन्हा समजण्यात येत नसे, त्याला कोणती शिक्षा देखील होत नसे. अशा प्रकारच्या जाचक गोष्टी एकोणीसशे चव्वेचाळीस नंतर म्हणजे मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता झाल्यानंतर बंद झाल्या. बुगती मराठे देखील इतर बलुचींप्रमाणे समान हक्क प्राप्त करते झाले. याच बुगती मराठ्यांच्या मध्ये एक साहू मराठा नावाची देखील एक जात आहे. यातला साहू हा शब्द अर्थातच शाहू या शब्दावरून आलाय. हे शाहू मराठे सुरुवातीपासूनच थोडे स्वतंत्र होते, कारण त्यांनी बलुचिस्तान सारख्या भागात शेती करून दाखवली. याच साहू मराठ्यांच्या मध्ये त्यांच्या सरदारांवरून आणखी काही इतर उपनावं येतात, जसे गढवानी, किलवानी, पेशवानी. त्याच्यापैकी आता पेशवानी हा शब्द कदाचित पेशव्यांच्यावरून आला असावा. आता साहू मराठे हे जरी धर्माने मुस्लिम असले तरी त्यांच्या लग्नातील विधी अजून देखील मराठीच पद्धतीने केले जातात. उदाहरणार्थ घाणा भरणे, हळद, नवऱ्या मुलाची लग्ना अगोदरची अंघोळ, लग्नात उपरण्याला बांधली जाणारी गाठ बहिणीने पैसे उकळल्यावरच सोडवणे, मानलेला भाऊ या पद्धती आजही त्यांच्यात अस्तित्वात आहेत.
घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर झाडाला दोरा बांधणे, घरात एखादी नवीन वस्तू घेतली तर तिला सोन्याच्या दागिन्याने ओवाळणे इत्यादी पद्धती आज महाराष्ट्रातच एक प्रकारे लुप्त होत चाललेल्या असल्या तरी या साहू मराठ्यांच्या मध्ये मात्र त्या अजून देखील प्रचलित आहेत. त्याच्यामुळे काही मराठी शब्दही या बलुची भाषेत आलेले आहेत. उदाहरणार्थ आई. आई हा शब्द साहू मराठ्यांच्या मध्ये आईला संबोधित करायला अजून देखील वापरला जातो, म्हणजे जवळजवळ अडीचशे वर्षानंतर देखील. मूळच्या बुगटी समाजाने देखील आता हा शब्द स्वीकारलाय. स्त्रियांची काही मराठी नावं जशी की कमलला कमोल, गोदी, गौरी, सबुला ही नावं अजून देखील बुगटी मराठ्यांच्या मध्ये येतात. पुढच्या काळात एकोणीसशे पन्नासच्या दशकात बलुचिस्तानमध्ये सुई या प्रांतात पेट्रोलियमचा शोध लागला. त्यामुळे सुई पेट्रोलियम कंपनीची स्थापना झाली. त्यामुळे अनेक मराठा तरुणांना तिथं छोट्या मोठ्या नोकऱ्या मिळाल्या. सध्या डेरा बुगती गावात वीस हजार लोकसंख्येपैकी तीस टक्के म्हणजे सात हजार लोक मराठा आहेत. तर सुई शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येपैकी दहा टक्के लोकसंख्या म्हणजे आठ हजार लोक मराठा आहेत. एकोणीसशे साठच्या दशकात सिल्विया मॅथेसन नावाच्या एका ब्रिटिश लेखिकेनं टायगर्स ऑफ बलुचिस्तान नावाचा ग्रंथ लिहिला होता. या ग्रंथात तिनं बुगती मराठा या जमातीबद्दल आणि त्यांच्या शौर्याबद्दल लिहिलं होतं. पण बुगती मराठा बलुचिस्तानमध्ये कसे पोचले याबद्दल मात्र त्यांनी लिहिलेली माहिती चुकीची असली तरी बुगती मराठ्यांचा संघर्ष, त्यांचं जीवन आणि त्यांच्या इतिहासातल्या अनेक गोष्टी आणि त्यांचे कस्टम्स, ट्रेडिशन्स याबद्दलचं चित्रण त्यांनी अगदी योग्य प्रकारे केलं आहे. इतके सारे वंशाने मराठी असणारे लोक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती जमातीतले आहेत, पण ते मराठी आहेत आणि ते बलुचिस्तानमध्ये आपली संस्कृती टिकवून ठेवत आहेत. ते जरी धर्माने मुस्लिम असले तरी तुम्ही फेसबुकवर अनेक ग्रुपवरती जर जाऊन पाहाल तर त्यावर हे बलोच मराठे आपल्याबद्दल अनेक गोष्टी सांगत असतात. त्यांना देखील आपला मराठा असण्याचा अभिमान आहे. म्हणूनच एकोणीसशे नव्वदच्या दशकात जेव्हा तिरंगा चित्रपट संपूर्ण देशभर गाजत होता आणि तेव्हा हिंदी चित्रपट पाकिस्तानात चालत असत, तेव्हा या चित्रपटातला एक डायलॉग ज्यामध्ये नाना पाटेकर म्हणतो, मैं मराठा हूँ मराठा, मराठा मरता है या मारता है, हा डायलॉग जेव्हा बलुचिस्तानमधल्या थिएटर्समध्ये घुमला तेव्हा थिएटर्समध्ये टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडला. तर अशी आहे या बलुचिस्तानमधल्या मराठ्यांची गोष्ट. हे बलोच मराठे आज धर्माने मुस्लिम आहेत. ते पाकिस्तानशी आणि त्यांच्या देशाशी धर्माने एकनिष्ठ आहेत. तिथं जाऊन ते कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कारवाया करत नाही आहेत. बलोच लिबरेशन आर्मी सारख्या संघटनांच्या बरोबर या मराठा लोकांचा कोणताही संबंध नाहीये. एक गोष्ट मात्र इथं सांगितली पाहिजे की वरच्या व्हिडिओसाठी आम्ही जी माहिती घेतली होती ती लोकसत्ताच्या एका दिवाळी अंकात प्रसिद्ध झाली होती आणि त्यासाठीची सगळी मेहनत ही लेख लिहिणाऱ्या आनंद शिंदे यांनी घेतलेली आहे. यासाठी त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. सांगण्याचा उद्देश इतकाच की हा व्हिडिओ जितक्या लोकांच्या पर्यंत पोहोचेल त्यांना हे देखील समजू दे की या व्हिडिओसाठी जी मेहनत घेतलेली आहे ती आनंद शिंदे यांनी घेतलेली आहे.
आणि त्याचं क्रेडिट त्यांना मिळालं पाहिजे. तर ही होती बुगटी मराठ्यांची पाकिस्तानातली हकीकत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आम्हाला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.